नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण लिंबोनी प्लॉटमध्ये आलो आहोत. तर लिंबोनी प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता पानावरती पूर्णपणे डाग दिसत आहेत. तर नेमका हा कुठला रोग आहे याची आपण पूर्णपणे माहिती घेऊया. तर पानावरती जे तुम्हाला डाग दिसत हे बघू शकता. तर हा सिट्रस कँकर म्हणजे मराठी भाषेत आपण याला खैरा रोग असं म्हणतो. हा जीवाणूजन्य रोग असून ह्याचा फैलाव जास्त करून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यामध्ये जास्त होतो. तर हा फैलाव कशामुळे होतो तर आपण ते अजून जाणून घेऊया. तर सुरुवातीला बघू शकता पानावरती डाग तर आहेत, त्याचबरोबर पानावरती नागाळी पण दिसत आहे. आता याचं संक्रमण आपण लक्षात घेऊया. तर हे बघू शकता तुम्ही, या पानावरती पूर्णपणे आधी नागाळी होती, हे बघू शकता. तर आता नागाळी म्हणजे काय, तर पा पानाचं जे आतमधलं पर्णरंध्र असतं ते आतमध्ये पोकरायला चालू करते, त्यामुळं प्रायमरी इन्फेक्शन होतं. आणि हवेद्वारे किंवा पाण्याद्वारे किंवा पाण्याच्या थेंबाद्वारे या जीवाणूचे स्पोर्स असतात ते प्रायमरी संक्रमण जिथं झालेलं आहे म्हणजे प्रथम संक्रमण झाले त्यातून दुय्यम संक्रमण हे जीवाणू करतात आणि त्यामुळं या रोगाचा झपाट्याने प्रसार होतो. म्हणजे नागाळी हे संक्रमण करण्यासाठी म्हणजे कारणीभूत आहे, त्यामुळं नागाळी कंट्रोल करणं महत्त्वाचं आहे. तर हा रोग होऊ नये त्यासाठी आपण प्राथमिक उपचार काय करू शकतो, तर मान्सून चालू होण्याच्या अगोदर पूर्ण झाडाची छाटणी करायची. त्यानंतर नागाळी कंट्रोलसाठी नागाळीचे एक दोन स्प्रे घ्यायचे. त्यानंतर ज्यावेळेस पावसाळा चालू होतो तर पावसाळा चालू झाल्यानंतर एक साधारण दहा दिवसाच्या गॅपने किंवा आठ दिवसाच्या गॅपने आपण ब्ल्यू कॉपर तीन ग्राम प्रति लिटर पाणी, त्याचबरोबर स्ट्रेप्टोमायसिन झिरो पॉईंट एक ग्राम प्रति लिटर पाणी असं कॉम्बिनेशन करून स्प्रे घ्यायचा आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण छाटणी करतोय, छाटणी झाल्यानंतर बोर्डो मिश्रण एक टक्क्याची फवारणी होणं गरजेचं आहे. तर स्ट्रेप्टोमायसिन आणि ब्ल्यू कॉपरचे आपण तीन चार स्प्रे घेतले तर हा रोग तुम्हाला आटोक्यात आलेला दिसून येईल. परंतु जर नागाळी जर कंट्रोल नाही केली, आता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नागाळी, तर सुरुवातीला नागाळी कंट्रोल करणं गरजेचं आहे. तर नागाळीसाठी तुम्ही आबासिन असेल म्हणजे आबामॅक्टिन किंवा इतर कुठलाही मॉलिक्यूल तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे नागाळी क कंट्रोल करणं आधी गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही ह्या खैऱ्या रोगावरती नियंत्रण करू शकता. धन्यवाद.